मंडळी, आमच्या गावातल्या सरपंचाचं पोरगं मरणाचं हुशार. पार पहिलीपासून ते दहावीपर्यंत गड्यानं पहिला नंबर काय सोडलाच नाही. आणि दहावीला तर या बहाद्दराला सत्त्याण्णव टक्के पडले होते. हे बघून सरपंच काय तोऱ्यात फिरायचा म्हणून सांगू. त्याचं एक स्वप्न होतं, माझ्या पोराला मस्त डॉक्टर बनवायचं, नुसते हात लावायचे डॉक्टर दोनशे रुपये घेतो, आपणही असंच आपल्या पोराला M B B S doctor बनवायचं आणि भरपूर पैसा कमवायचा, असं त्यानं त्याच्या मनाशी पक्क केलं होतं. त्यामुळे दहावीचा निकाल लागताच सरपंचानं त्याच्या पोराला बोजा बिस्तारा बांधून लातूरला लाख रुपयांचा नीटचा क्लास लावला. पोरगं पहिल्याच प्रयत्नात नीट परीक्षा पास व्हावं आणि चांगल्या एम बी बी एस कॉलेजला ॲडमिशन भेटावं यासाठी सरपंचानं त्याच्या पोराचं अकरावी आणि बारावीचं ॲडमिशन गावाकडच्याच एका कॉलेजला केलं. पोराची अकरावी झाली, बारावी झाली, त्याने नीट परीक्षा दिली, पण पाहिजे तसे मार्क्स त्याला पडले नाही. त्याचं कारण म्हणजे खेड्यातला अभ्यासू पोरगा जेव्हा इकडे शहरात आला तेव्हा मात्र तो त्याच्या मित्रांबरोबर हळूहळू पार्टीला जाऊ लागला. पोरांच्यात रमला. दुसरीकडे पुस्तकांसोबतची त्याची मैत्रीसुद्धा कमी व्हायला लागली. हे घरच्यांनी ओळखलं आणि त्याला सतत अभ्यासावरून प्रेशर द्यायला सुरुवात केली. त्यानं सरपंचाचं पोरगं पार येडं झालं, व्यसनाच्या आहारी गेलं. यात अख्खं एक वर्ष गेलं. त्यानं नीट परीक्षेचा दुसरा अटेम्प्ट दिला, पण त्यातही तो पास झाला नाही. यानंतर सरपंचानं त्याच्याकडून ठेवलेल्या अपेक्षा, त्याला आलेलं एकटेपण, लोकांचं हिणवणं, सततचं अपयश या सगळ्याला कंटाळून त्या पोरानं एक दिवशी M B B S doctor होण्याआधीच स्वतःला संपवलं. मंडळी, ही गोष्ट फक्त त्या सरपंचाच्या पोराची नाही आहे, तर ही गोष्ट दुर्दैवानं आज अनेकांची होऊ पाहती आहे. नुकतंच नीट परीक्षेमध्ये सातशे वीस पैकी सातशे दहा मार्क्स मिळवून सुद्धा बीडमधील एका वीस वर्षांच्या विद्यार्थ्यानं स्वतःला संपवलं होतं. यानंतर मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेज आणि जे जे हॉस्पिटलमधील एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षामध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने सुद्धा असंच स्वतःला संपवलं होतं. त्याच्या आधी एप्रिलमध्ये एका एम बी बी एस डॉक्टरची सुद्धा हत्या झाली होती. मंडळी, ज्या पद्धतीने आधी बी एडचं वारं, नंतर इंजिनियरचं वारं आणि आता ज्याला त्याला वाटतंय की आपल्या पोरानं किंवा पोरीनं मस्त M B B S doctor व्हावं, पण M B B S doctor होण्यामागचं हे भीषण वास्तव कोणीच सांगायला तयार नसतं आणि म्हणूनच हेच वास्तव आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला अकरावीत नीटच्या क्लासला जायचं ठरतं. सकाळी सात ते संध्याकाळी आठ, टेस्ट, लेक्चर, रिव्हिजन, शाळा, class, test series, mock test असा दोन वर्षांचा मेंटल टॉर्चर. यात काही मुलं दवाखान्यातल्या पेशंटला बघून उत्साही होतात, तर काहींना हे सगळं शेवटपर्यंत जमतच नाही. नीट ही अशी परीक्षा आहे जिथे एका सीटसाठी शंभर मुलं असतात. घरचे म्हणतात इतकं काय अवघड आहे, अभ्यास तर आहे ना. अहो पण अभ्यास तर आहे हे मान्य आहे, पण ते करत असताना मनावरचा ताण, कॉम्पिटिशन, मार्कांमध्ये मागे पडण्याची भीती हे सगळं काहींना डिप्रेशनकडे नेतात. दरवर्षी भारतामध्ये शेकडो विद्यार्थी M B B S seat न मिळाल्यामुळे स्वतःला संपवतात, जे कुणीच सांगत नाही. चला धरूया नीट क्लिअर केलं आणि सरकारी कॉलेज मिळालं, पण पुढे काय?
पुढे यातली खरी कहाणी सुरू होते. पहिल्या दिवशीच सिनियर इंट्रोड्यूस करतात रॅगिंगच्या नावाखाली. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजींसारखे सब्जेक्ट्स रोज दहा बारा तास वाचावं लागतं. प्रॅक्टिकल, हॉस्पिटल पोस्टिंग्स, रात्रभर वायवाची भीती. एका वर्षात सात आठ सब्जेक्ट्स, कित्येक प्रॅक्टिकल्स आणि या सगळ्यात झोपेची भ्रांत राहत नाही. तिथे पर्सनल लाईफ, फ्रेंडशिप, रिलेशनशिप हे शब्दच उरत नाही. प्रत्येक एक्झाम म्हणजे जणू युद्धच. पुढे यातही सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे रोग, मृत्यू, पेशंटचे दुःख, कुटुंबाचा आक्रोश या सगळ्याला पहिल्या वर्षापासूनच सामोरं जावं लागतं, ज्यात मनाला सांभाळणं हेच मोठं आव्हान असतं. बरं, एम बी बी एस संपल्यानंतर सुद्धा स्ट्रगल संपत नाही. इंटर्नशिप म्हणजे चोवीस तास ऑन ड्युटी. कधी वॉर्ड ड्युटी, कधी कॅज्युअल्टी, तर कधी इमर्जन्सी सर्जरी असिस्ट. तिथे डॉक्टरांना झोपायलाही वेळ नसतो. रात्री तीनला बीपी लो झालेला पेशंट, सकाळी पाचला डिलिव्हरी आणि दुपारी सर्जरी राऊंड. शरीर आणि मन दोन्हीही थकून जातं. पुढे इंटर्नशिप नंतर पुन्हा P G C E T, कारण एम बी बी एस करून हाती काहीच येत नाही, स्पेशलिस्ट व्हावं लागतं. आता पुन्हा एंट्रन्स एक्झाम, कॉम्पिटिशन, डिप्रेशन. हा प्रवास इतका अवघड असतो की एम बी बी एसमध्ये डिप्रेशन, एन्झायटी, पॅनिक अटॅक फार सामान्य गोष्टी झाल्यात. एम बी बी एस म्हणजे ग्लॅमरस प्रोफेशन नाही, तर हा आहे त्याग, संघर्ष आणि मानसिक ताकदीचा खेळ. पण तरीही या सगळ्याला सामोरं जात जेव्हा एक डॉक्टर पेशंटचं प्राण वाचवतो तेव्हा या सगळ्या वेदनांचं उत्तर मिळतं. डॉक्टर बनणं हे फक्त डिग्री नाही आहे, तर मानवतेच्या सेवेसाठी घेतलेली जबाबदारी असते. पण याच एम बी बी एसची डार्क साईड सुद्धा आहे, जी आता एक एक करून आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. नंबर एक, नीट एक्झाम आणि कॉम्पिटिशन. अकरावीपासूनच यासाठी अभ्यासाला सुरुवात केली जाते. लातूर, नांदेड, मुंबई, पुणे, नागपूर अशा ठिकाणी लाख लाख रुपयांची फीस भरून क्लासेस जॉईन केले जातात. दोन हजार चोवीसमध्ये तेवीस लाख तेहतीस हजार दोनशे सत्त्याण्णव विद्यार्थी नीटसाठी उतरलेले होते, ज्यातले केवळ तेरा लाख सोळा हजार दोनशे अडुसष्ट विद्यार्थी नीटची एक्झाम पास झालेत, तर उरलेल्यांना पुन्हा एकदा अपयश पेलावं लागलं. आता जी दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांची संख्या होती तीच संख्या दोन हजार तेवीसमध्ये वीस लाख अडोतीस हजार पाचशे शहाण्णव एवढी होती. याचा अर्थ फक्त एका वर्षात तीन लाख विद्यार्थ्यांची वाढ. यावरून कॉम्पिटिशनचा अंदाज आपण बांधू शकतो. नंबर दोन, लाखात असलेली प्रायव्हेट कॉलेजेसची फीज. यातही नीट परीक्षेत जर चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवून गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर ठीक, नाहीतर याच पोरांना लाख लाख रुपयांची कॉलेजची फी भरावी लागते. नंबर तीन, वाईट सवयी, रॅगिंग आणि समाजाच्या तसेच घरच्यांच्या अपेक्षा. यात सुरुवातीला एकदम पक्क ठरवलेलं असतं की दिवस रात्र एक करायचा आणि अभ्यास करायचा, कमाल मार्क्स मिळवायचे. पण नेमकं त्याच वयात मन भरकटतं आणि नको त्या सवयी, नको ती संगत मिळाल्यामुळे वाईट सवयी लागतात, ज्यात अभ्यासावरून फोकस हटतो. यानंतर येते ती रॅगिंग. आता ही रॅगिंग होऊ नये यासाठी वेगवेगळे कायदे, कॉलेजमध्ये रॅगिंगवरती प्रतिबंध अशा पाट्या असतात, पण तरीसुद्धा रॅगिंग ही होतेच, ज्यामुळे सुद्धा काही विद्यार्थी स्वतःला संपवतात. याचं नुकतंच उदाहरण म्हणजे राजस्थानमधील कोटा या ठिकाणी रॅगिंगमुळे एका मेडिकल कॉलेजच्या अठरा वर्षाच्या विद्यार्थ्याने मृत्यूला कवटाळलेलं होतं.
यानंतर येतात त्या समाजाच्या आणि घरच्यांच्याही अपेक्षा. केवळ आणि केवळ घरातून मानसिक आधार मिळाला नाही आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी या क्षेत्रात आलोय अशा मुलांची संख्या यात जास्त आहे. असे विद्यार्थी पुढे यातून बाहेर पडण्याचा कुठला ना कुठला तरी मार्ग स्वीकारायला तयार असतात. नंबर चार, प्रेशर ऑफ फ्युचर. मंडळी, डब्ल्यू एच ओचं म्हणणं आहे की प्रत्येक एक हजार लोकांमागे एक डॉक्टर असावा. आता भारतात बघा, तेरा ते चौदा हजार लाख रजिस्टर डॉक्टर आहेत आणि भारताची लोकसंख्या किती आहे तर एकशे चाळीस कोटी. या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येत एक हजार लोकांमध्ये एक डॉक्टर अशी आपली आजची परिस्थिती आहे. यानंतरही खरी समस्या कुठे माहिती आहे का? बहुतेक डॉक्टर हे शहरातच काम करतात आणि खेड्यात टियर तीन टियर चार भागांमध्ये डॉक्टरांची कमतरता जाणवते. दोन हजार तेरा ते दोन हजार चौदामध्ये भारतात तीनशे शहाऐंशी मेडिकल कॉलेजेस होती, ज्यात फक्त एक्कावन्न हजार सीट्स होत्या. पण आता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मेडिकल कॉलेजची संख्या सातशे सहासष्टवर गेली आणि सीट्स झाल्यात एक लाख दहा हजार. याचा अर्थ विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढतीये, दुसरीकडे लोकसंख्या सुद्धा वाढतीये आणि डॉक्टरांची संख्या सुद्धा त्याहीपेक्षा वेगानं वाढतीये. यामुळे डिमांड आणि सप्लायची समस्या निर्माण होते. तसं बघायला गेलं तर कितीही कष्ट करा, अभ्यास करा, लाखो रुपये खर्च करा, पण एमबीबीएस झाल्यावर पुढे काय, कुठे पोस्टिंग मिळेल, किती स्पर्धा असेल, हे सारं अनिश्चित आहे. आणि हीच भविष्याची चिंता, हा प्रेशर विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावरती परिणाम करतो. डिप्रेशन, एन्झायटी, स्ट्रेस वाढतो आणि काही वेळा याच दबावामुळे विद्यार्थी स्वतःचं जीवन संपवण्यास सुद्धा प्रवृत्त होतात. यानंतर शेवटचा आहे नंबर पाच, आर्थिक आणि सामाजिक दबाव. यात इतका कठीण एमबीबीएसचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर सुद्धा अनेकांना चांगलं आर्थिक स्थैर्य लगेच मिळत नाही. ग्रामीण भागातील पोस्टिंग, अपुरी पगार रचना आणि ओव्हरटाईम हे खूप मोठं आव्हान पुढे निर्माण होतं. तर मंडळी, डॉक्टर बनणं हे सन्मानाचं असलं तरी त्या सन्मानामागे दडलेला संघर्ष प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे. एमबीबीएस हा अभ्यासक्रम ज्ञानाचा नाहीये, तर त्यागाचा प्रवास असतो, जो प्रत्येक जण सहन करू शकत नाही. आणि त्यामुळेच उगाच सगळ्यांची पोरं एमबीबीएस होण्यासाठी चाललेत म्हणून आपणही ते करावं असं नाहीये. आपापली आवड निवड, स्वतःची कुवत या सगळ्याचा विचार करूनच त्यासंबंधीचा निर्णय घ्यावा. डॉक्टर बनणं फ-, म्हणजे फक्त जीव वाचवणं नाही, तर स्वतःचं आयुष्य झिजवत इतरांचं सावरणं आहे. काय पटतंय ना? बाकी आम्ही सांगितलेल्या या डार्क रियालिटीबद्दल तुमचं नेमकं काय म्हणणं आहे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.